सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून आज तालुक्यातील वेताळ बांबर्डे येथील दोन मंदिरांमधील फंडपेट्या फोडण्यात आल्याचे स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले या संदर्भात कुडाळ पोलीस घटनास्थळी दाखल होऊन श्वानपथकाद्वारे झालेल्या चोरीचा माग काढण्याचा प्रयत्न केला तसेच ठसे तज्ज्ञांकडून फंडपेटीवरील ठसे पुढील तपास करण्यासाठी नेण्यात आले आहे

चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने